तर हाय मैत्रिणींनो, आज आपला व्हिडिओ असणार आहे बिगनर्स ताईंसाठी. आपण हा ब्लाऊज बघा असं जोडून घेतलेला आहे. हा जो आकार आहे कटोरीचा तो पण मारून घेतलेला आहे, टक्स पण व्यवस्थित मारून घेतलेला आहे. तर एकदम व्यवस्थित पप असा झालेला आहे. तर आता आपली वेळ येते की आपण याला योकपट्टी जॉईंट करायची. तर काही ताईंना आपल्याला सिंगलच योकपट्टी जोडायला येते, त्यांना डबल योकपट्टी जोडता येत नाही. तर आपण ह्या व्हिडिओमधून ते दाखवणार आहोत. तर बघा, हा असा आपला 2x2चा साधा पीस आहे, जेणेकरून याच्यामध्ये जास्त पीस नसल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये दोनच सिंगल पट्ट्या निघलेल्या आहेत. हे बघा, ह्या अशा दोन सिंगल पट्ट्या निघलेल्या आहेत, जे ह्या बाजूला आणि याच्या अपोजिटच्या बाजूला अशा होतात. तर आपण याला काय करायचं आहे, आपल्याकडं जर समजा वेगळा वगैरे थोडासा कपडा आला असेल तर त्याचे आतमधून लावायचे आहे, कारण हे आतून लावली तर हे काही एवढं दिसून येणार नाही वरून. माझ्याकडे हा कपडा होता, थोडासा डार्क आहे, थोडा मिसमॅच आहे, पण ठीक आहे, हा आतून जाणार आहे, त्यामुळे हा काय एवढा दिसणार नाही वरून. तर ही आतली पट्टी आहेत आणि ह्या वरच्या पट्ट्या आहेत. तर ह्याला कसं जोडायचं ते आपण पाहूया. हे बघा, हा असा सरळ भाग ठेवलेला आहे आपण. तर आपली योकपट्टी जी आहे ती सरळच्या बाजूला ही सरळच्या बाजूला ही सरळच अशी ठेवायची आहे. आणि हे आपलं टोक आहे ना, हे एक्स्ट्रा जे जास्त टोक आहे ना ते या बाजूला ठेवायचं आहे इथं असं. आणि आपण ही जी दुसरी काढलेली आहे जी की आतून जाणार आहे ती आपण याच्या पाठीमागं ठेवायची आहे. ही आता ठेवताना आपण ही अशी ठेवलेली आहे, तर ही पण बाजू आपण ही अशीच ठेवायची आहे, फक्त ही आपल्या फॅब्रिकच्या खाली यायला पाहिजे अशी. ही बघा, दोन्ही ठेवण्याची पद्धत दोन्हीची सेमच आहे, फक्त ही खालून आणि ही वरतून अशी करायची आहे. आणि इथून अशी आपण आता टीप मारायची आहे. तर पाहू शकता आपण ही लाईन स्टिच करून घेतलेली आहे. आता ही पण बाजू पॅक झालेली आहे आपली, ही पण बाजू पॅक झालेली आहे. तर आपण ही बाजू ओपन आहे, ही पण बाजू ओपन आहे, तर कोणत्याही एका बाजूने हे बाहेर काढणार आहोत. हे पहा, असं बाहेर काढणार आहोत आणि आपली फिनिशिंगसह योकपट्टी तयार आहे. पाहू शकता कुठेही क्रॉस झालेली नाही, एकदम मस्त आणि फिनिशिंगसह बसलेली आहे. पाठीमागचा भाग बघूया आपण, हा पण एकदम छान बसलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशीच आपण नवीन जरी असाल ना तरी पण हेच ट्रिक यूज करायची आहे, जेणेकरून एकदम छान आणि व्यवस्थित बसते. जेव्हा आपण योकपट्टी कट करतो तेव्हा आपण सरळ बाजूनीच योकपट्टी कट करायची आहे, त्यामुळे अशीच मस्त बसते योकपट्टी. बघू शकता किती सुंदर झाली आहे. बघा, एकदम फिनिशिंगसह योकपट्टी आलेली आहे मैत्रिणींनो. जर तुम्ही बिगनर्स ताई असाल तर तुम्ही ह्याच पद्धतीने लावायची आहे योकपट्टी, एकदम फिनिशिंगसह एकदम छान येते आणि मस्त येते. जर तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा चॅनेलवर नवीन असाल तर, आणि आवडला असेल व्हिडिओ तर माझ्या चॅनेलला लाईक करा.